ठाणे जिल्ह्यातील कल्याण, डोंबिवली, भिवंडी शहरातील बेकायदा इमारत पाडण्याची कारवाई सुरू असतानाच ठाणे महापालिका क्षेत्रातील दिवा भागातील चोपन्न बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश उच्च न्यायालयानं नुकतेच दिलेत. यातील दोन इमारतीधारकांनी कारवाई थांबवण्याचे आदेश न्यायालयाकडून मिळवलेत, तर उर्वरित बावन्न इमारतींमधील रहिवाशांना पालिका प्रशासनानं नोटीस बजावण्यास सुरुवात केली आहे. या कारवाईसाठी पोलीस बंदोबस्त मिळावा आणि यासाठी पालिका अधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासनासोबत चर्चा सुरू केली आहे. त्याचबरोबर इमारतींचा वीज आणि पाणीपुरवठा खंडित करण्याचंही नियोजन आखलंय, अशी माहिती पालिका सूत्रांनी दिली. ठाणे महापालिका क्षेत्रात बेकायदा बांधकाम उभारण्याचे प्रकार गेल्या काही वर्षांपासून वाढलेत. करोना काळात पालिकेची यंत्रणा आरोग्य सुविधा पुरवण्याच्या कामात व्यस्त होती. त्यावेळेला सक्रिय झालेल्या भूमाफियांनी बेकायदा बांधकामं उभारण्यास सुरुवात केली होती. या बांधकामांच्या मुद्द्यावरून टीका होऊ लागताच पालिकेनं विशेष मोहीम हाती घेऊन त्यावर हातोडा मारला. त्यानंतर भूमाफियांनी बांधकाम उभारणीची कामं थांबवली होती. दरम्यान दोन वर्षापूर्वी कारवाई थंडावताच भूमाफियांना पुन्हा सक्रिय झालेत. ठाणे, घोडबंदर, कळवा, मुंब्रा, दिवा अशा सर्वच भागात बेकायदा इमारती उभारण्यात येत होत्या. त्यावरून पालिकेवर टीका होऊ लागली होती. या बांधकामाचा मुद्दा विधानसभा अधिवेशनातही उपस्थित झाला होता. त्यानंतर पालिकेनं बेकायदा इमारतींची यादी तयार करत पोलीस बंदोबस्तात त्या तोडण्याची कारवाई सुरू केली होती. ही कारवाई थांबल्यानंतर आता पुन्हा बेकायदा बांधकामं सुरू झाल्याचं समोर आलंय. असं असतानाच दिवा परिसरातील चोपन्न बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश उच्च न्यायालयानं नुकतेच दिले. यातील दोन इमारतीधारकांनी कारवाई थांबवण्याचे आदेश न्यायालयाकडून मिळवले आहेत, अशी माहिती पालिकेनं दिली.